हवेत गोळीबार केल्याप्रकरणी kailas phad याच्या विरुद्ध परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. एकंदरीत पाहायला गेलं तर सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी हवेत गोळीबार करणारे kailas phad यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती पोस्ट केल्यानंतर त्या व्हिडिओची दखल घेत बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांनी तात्काळ परळी पोलिसांना सूचना देत kailas phad याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्याच्या सूचना दिल्यानंतर परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये kailas phad याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्याच्यानंतर kailas phad याला परळी पोलिसांनी अटक केल्यानंतर न्यायालयामध्ये हजर करण्यात आले होते आणि त्याच्यानंतर kailas phad याला एक एक दिवसाचा पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आला होता. मात्र ह्याच कैलास फडला हवेत गोळीबार केल्याप्रकरणीच्या गुन्ह्यामधनं जे आहे ते आता जामीन मंजूर झालेले आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे का अशी शंका कुशंका निर्माण होती. एकंदरीत याच्यामध्येच अंजली दमानिया यांनी बीडमधील काही गोळीबाराचे किंवा हवेत गोळीबार केल्याप्रकरणीचे व्हिडिओ जे आहेत ते आपल्या सोशल माध्यमांवरती पोस्ट केले आणि याच्यानंतर याच्यावरती जे काही नवीन पोलीस अधीक्षक आहेत नवनीत कावंत यांनी ॲक्शन घेत थेट जे काही असे लोक आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई करा आणि त्यांना अटक करा अशा सूचना दिल्यानंतर परळी शहर पोलिसांनी देखील kailas phad याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला. आणि याच गुन्ह्याच्या नंतर त्याला न्यायालयामध्ये हजर करून एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. मात्र याच कैलास फडला आता परळी न्यायालयाने जे आहे ते जामीन मंजूर केलेले आहे. मुंबई तकसाठी योगेश काशीद, बीड.